जीवनामध्ये असलेल्या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीला कंटाळून एखाद्या जीवाच्या मनामध्ये आत्महत्येचा जर विचार येत असेल तर त्याने काय करावे?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
काय आहे की प्रारब्ध जरी कुणालाही चुकवता येत नसलं तरी सुद्धा जो स्वामी चरणाशी आहे त्याने प्रारब्धाला घाबरण्याचं यत्किंचितही कारण नाही. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि स्वामी भक्ताच्या प्रत्येक जन्मामध्ये त्याची संगत करत आलेले आहे. त्यामुळे आता प्राप्त झालेला मनुष्य देह जो आहे तो मी कुठे जाऊन बाजारातून खरेदी करून आणलेला नाही. त्यामुळे त्याच्यावर माझा यत्किंचितही अधिकार नाही. त्याच्यावर अधिकार कोणाचा आहे? स्वामींचा आहे. कारण स्वामींनीच त्यांच्या कृपेने मला मनुष्य योनी दिलेली आहे. त्यामुळे या मनुष्य जन्मावर माझा अधिकार नाही. त्यामुळे तो मनुष्य देह संपवण्याचाही मला कोणताच अधिकार उरत नाही. पहिली गोष्ट. त्यामुळे भक्ताने त्वरित स्वतःला सांगायचं, अरे मी आत्महत्या कशी काय करणार, कारण हा देह मला स्वामीने दिलाय, त्याच्यावर अधिकार स्वामींचा आहे, मग स्वामी काय ते करतील त्याचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्महत्येसारखं पातक नाही असं म्हटलं. आत्महत्येसारखं पातक नाही. त्यामुळे स्वामी भक्तांनी आत्महत्येचा विचार स्वतःच्या मनाला स्पर्श सुद्धा करू द्यायचा नाही. मग त्यांनी करायचं काय बाबा? तर स्वामींना आर्त मनाने साद घालावी. स्वामी निश्चितपणे भक्तासाठी उभे राहतात. लक्षात आलं ना? मग परिस्थिती कितीही कठीण असू दे रे बाबा, किती बिकट असू दे, जेव्हा भक्त आर्तपणे स्वामी देवांना साद घालतो तेव्हा स्वामी त्याला असं काही उचलतात ना. तो जेव्हा म्हणतो स्वामी स्वामी मी मेलो, स्वामी मी गेलो, स्वामी त्याला असं काही उचलतात, त्याला उचलतात होय, आणि त्याला एखाद्या डोंगरासारखा उभा करतात, निश्चल. ऊन पाऊस वारा कशाचा त्याच्यावर परिणाम होत नाही. म्हणून स्वामी भक्तांनी मुळात आत्महत्येचा विचार स्वतःच्या मनाला सुद्धा स्पर्श करू द्यायचा नाही. आणि हे जीवन जे आहे ते स्वामींचं आहे, स्वामींमुळे मला मिळालं आहे, त्यामुळे ते जीवन संपवण्याचा मला अधिकार नाही.
लक्षात आलं ना? अरे बाबा, स्वामी नाम घे ना, स्वामी चरणांना घट्टी मिठी मार ना. अनंत जन्मापासून ते तुला सांभाळतायत, अनंत जन्मापासून ते तुला सांभाळतायत, मग या जन्मात ते तुला सांभाळणार नाहीत असं कसं होईल? थोडा धीर धर, थोडं धैर्य दाखव आणि त्यासाठी मुखामध्ये आणि हृदयामध्ये श्री स्वामी समर्थ नामाला बसव. सगळं काही व्यवस्थित होईल रे बाबा. तुझ्या जीवनाची घडी विस्कटलेली आहे असं तुला आज जरी प्रतीत होत असेल तरी तुझ्या जीवनाची घडी ते निश्चितपणे नीट करतील आणि तुझं जीवन आनंदी करतील. कारण त्यांच्या चरणाशी आनंदच आहे, दुःख नाही. लक्षात आलं ना? त्यांच्या चरणाशी आनंद आहे, दुःख नाही. आणि अत्यंत महत्वाची गोष्ट काय आहे की जीवाला काय वाटतं, मी जे जे काय करतोय त्याने मला आनंद प्राप्त होणार, सुख मिळणार आहे. अरे तसं नाही रे बाबा, तसं नाही. आजपर्यंत ज्याने जे जे केलं ते दुःखालाच कारण ठरलेलं आहे. म्हणून प्रत्येकजण दुःखाविषयीच बोलत असतो. अरे मग सुख कुठे आहे, आनंद कुठे आहे, असा जर कोणी प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर एकच आहे, सुख आणि आनंद स्वामी चरणात आहे. म्हणून स्वामी चरणांना घट्ट मिठी मारा, स्वामींना मुखात आणि हृदयात बसवा. आपलं जीवन स्वामी निश्चितपणे त्यांच्या कृपेने आनंद आणि सुखसौख्याने भरून टाकतील आणि आपलं जीवन निश्चितपणे सार्थकी लावतील. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अग्निकुंड या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला काही जर प्रश्न पडत असतील, आपल्याला जर काही मार्गदर्शन हवं असेल प्रापंचिक किंवा पारमार्थिक, तर आपण खाली कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता. श्री स्वामी समर्थ देवांच्या पूर्ण कृपेने त्यांचंच बाळ गुरुदेव श्री दास दिगंबर स्वामी यांच्याकडून आपण ती उत्तरं घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करू. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ओम दिगंबराय नमः.
श्री स्वामी समर्थ.